गणेश उत्सव संपला की वेध लागतात ते नवरात्रीचे. पितृपक्षाचे 15 दिवस गेले की लगेचच सुरू होणाऱ्या नवरात्र म्हणजेच आई जगदंबेचा जागरच. अवघ्या आठवडाभर शारदीय नवरात्र येऊन ठेपले आहेत. या नवरात्रामध्ये रंगबेरंगी चनिया चोली घालून गरबा करण्याची एक क्रेज पाहायला मिळते. मात्र यासोबतच मागील काही वर्षापासून नवरात्रीची अजून एक ओळख म्हणजे 9 दिवसाचे 9 रंग. या नवरात्रामध्ये 9 माळीचे 9 रंग असतात. प्रत्येकाला यावर्षी कोणत्या दिवशी कोणता रंग आहे हे जाणून घ्यायची उत्सुकता असते. त्यामुळे यावर्षी 2024 सालचे 9 दिवसाचे 9 रंग आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. घटस्थापनेच्या पहिल्या दिवशी अर्थात 3 ऑक्टोबर रोजी पहिल्या माळेचा रंग आहे पिवळा. पिवळा रंग ऊर्जेचे प्रतीक असून हा रंग आपल्याला उष्णतेची जाणीव करून देतो. यासोबतच हा रंग मन प्रसन्न प्रफुल्लित करतो. दुसऱ्या माळेचा अर्थात 4 ऑक्टोबर शुक्रवारचा रंग आहे हिरवा. हिरवा रंग हा प्रगती, भरभराट, समृद्धी, सुसंवाद, स्थिरता, संतुलन आणि चैतन्याचे प्रतीक आहे. हिरवा रंग हा निसर्गाचा रंग म्हणूनही ओळखला जातो. तिसऱ्या माळेचा अर्थात 5 ऑक्टोबर शनिवारचा रंग आहे राखाडी. राखाडी रंग हा स्थिरतेचा आणि शिस्तबद्धतेचा रंग म्हणून ओळखला जातो. राखाडी रंग संतुलित विचारसरणीचे प्रतीक आहे. चौथ्या माळेचा अर्थात 6 ऑक्टोबर रविवारचा रंग आहे नारंगी. नारंगी हा रंग शांतता, ज्ञानाचे प्रतीक आहे. हा रंग हा त्याग आणि धैर्याचे प्रतीक आहे. शिवाय नारंगी रंग शक्ती, उत्साह आणि आरोग्य यांच्याशी देखील संबंधित आहे. पाचव्या माळेचा अर्थात 7 ऑक्टोबर सोमवारचा रंग आहे पांढरा. पांढरा रंग निर्मळ, शांतता आणि पवित्रतेचे प्रतीक आहे. सहाव्या माळेचे अर्थात 8 ऑक्टोबर मंगळवारचा रंग आहे लाल. लाल रंग प्रेम, राग आणि संघर्ष याचे प्रतीक मानला जातो. शिवाय लाल रंग इच्छाशक्ती, धैर्य, स्फूर्ती, संघर्ष, उत्तेजना, आवेग यांचेही चिन्ह आहे. सातव्या माळेचा अर्थात 9 ऑक्टोबर बुधवारचा रंग आहे निळा. निळा रंग हा ऊर्जेचे प्रतीक मानला जातो. निळा रंग हा विश्वासाचे, आत्मीयतेचं प्रतीक आहे. या रंगाचे वैशिष्ट्य म्हणजे शीतलता. आठव्या माळेचा रंग अर्थात 10 ऑक्टोबर गुरुवारचा रंग आहे गुलाबी. गुलाबी रंग हा प्रेमाची भावना आणि नम्रपणा दर्शवतो. गुलाबी रंग हा सकारात्मकतेचा, आशेचा रंग आहे. आणि नवव्या माळेचा रंग अर्थात 11 ऑक्टोबर शुक्रवारचा रंग आहे जांभळा. जांभळा रंग हा महत्त्वाकांक्षा, ध्येय आणि ऊर्जेचे प्रतीक असतो. जांभळा रंग रहस्य, यश आणि क्षमतेचे प्रतीक देखील समजला जातो.
तर अशाप्रमाणे नवरात्रीचे हे नऊ रंग, या रंगासोबत नवरात्री उत्सव जल्लोषात साजरा करूया. धन्यवाद.